तिकडनं आवाज कमी करा थोडासा.
बोलायला सुरुवात कर, नाव लक्षात.
नमो नमः. माझं नाव अथर्वी अजित चव्हाण. मी इयत्ता अकरावी कला या शाखेची विद्यार्थिनी आहे आणि आपल्या संस्थेची विद्यार्थिनी आहे. सतिया सतिया कॉलेजला मी शिकते. खरं तर सत्यवान यशवंत रेडकर हे मी तीन वर्षांपासून त्यांच्या सानिध्यात आहे. यांच्यासोबतचा आत्तापर्यंतचा असलेला माझा प्रवास, या प्रवासामध्ये त्यांनी मला म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या किंवा माझ्या मनातल्या सर्व भावनांना त्यांच्या पद्धतीने कसं मला समजवून घेतलंय. ज्या ज्या स्थितीवरती मी गेले त्या त्या स्थितीवरती माझी कुठचीही कठीण स्थिती असू देत किंवा माझ्या सोप्यातील सोपं माझा आनंद किंवा दुःखद प्रसंग मी आजपर्यंत त्यांच्यासोबत शेअर करत आले आणि त्यांनीसुद्धा ते मला मनापासून समजून घेतलं आहे. जेव्हा मी त्यांना बोलले, सर मला एल एल बी करायचं आहे, त्यावेळेला त्यांनी मला एंट्रन्सपासून मला फायनल एक्झामपर्यंत काय काय प्रिपरेशन्स करावे लागणार आहेत इथपासून सर्व मी सरांना पहिल्यांदा लेटर लिहिलं होतं. मालवणी भाषेत मी मिक्स केलं होतं ते मालवणी आणि मराठी, काय आहे कोकणातलं झील, कोकणाची चेडवा वगैरे असे शब्द वापरले होते. आणि सरांचा मला कॉल आला, अथर्वी हे तू लिहिलंयस? मला हा सर. तर त्याच्यामध्ये एक असा शब्द वापरला होता मी, मुळात ना आपल्या लोकांची मानसिकताच नसते, आपण कोणतीही गोष्ट करायलाच मागत नाही. मूळतः जर का आपण काही केलंच नाही तर आपल्यामध्ये कोणत्या गोष्टींमध्ये बदल घडणार आहे ना हे आपल्याला कळूनच येत नाही. हे इतके वर्ष तेच काम करतायत. एखादा जरी कस्टम्स अधिकारी असू देत ना कोणीही असू देत, कोणीही आपलं रक्त आटेपर्यंत किंवा आपला शेवटचा श्वास चालूपर्यंत समोरच्याला शिकवत नाही हो, पण हा एकमेव व्यक्ती असा आहे जो आजपर्यंत सर्वांना शिकवत आला. खरं तर रेडकर सर यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण की आजपर्यंत त्यांच्या इतपट झालेली कोणीही व्यक्ती नाही. असं म्हणतात कोकणातील व्यक्तीने धैर्यवान व्हावं किंवा शक्तिवान व्हावं, पण मी म्हणते प्रत्येक कोकणातल्या व्यक्तीनं सत्यवान व्हावं, कारण की सत्यवान होणं हे कोणालाही जमणार नाही आणि जे कोणीही होईल ना ते खरंच आपल्या आयुष्यात यशस्वी होईल. आपण आंबेडकरांना म्हणतो सिम्बॉल ऑफ नॉलेज, पण खरं तर मला रेडकर सरांसाठी हा वर्ड वापरावा होता, सिम्बॉल ऑफ कोकण's नॉलेज. कोकणातील एकमेव व्यक्ती अशी आहे की जी परिपूर्ण शिक्षणाने प-, प्रसिद्ध झालेली आहे. आपण म्हणतो आंबेडकर कोकणातले होते, पण ते पुढे महूला गेले. जरी आंबेडकर कोकणातले असले तरी आंबेडकरांच्या प्रत्येक शिक्षणाच्या वारसाचा आज ते पुन्हा आणि पुन्हा प्रत्येक पायरीवरती वापर करतायत. आणि आंबेडकरांप्रमाणे किंवा इतर सर्व महान कीर्तिमान महाराजांचा जर का विचार केला तर महाराजांप्रमाणे त्यांचा आजही कार्य प्रभावित आहे. प्रत्येक विद्यार्थी, शिक्षक किंवा सामान्यातील माझे जे घरचे माझं ऐकत नव्हते, मला पुढे शिकायचं, मला हे करायचं, आज सत्यवान रेडकर सरांमुळे ऐकतात की नाही तू हे केलं पाहिजेस, तू हे शिकलं पाहिजेस. आणि मला वाटतं प्रत्येक इथे बसलेल्या मुलांची जी काही इच्छा असेल, अपेक्षा असतील, त्या सर्व इच्छा अपेक्षा केवळ रेडकर सरांमुळे कंप्लीट होतील. धन्यवाद. मी राजधानी इथे थांबते इथे.